हा
नाही नाही, चला.
बघा आधी
भोले बाबा.
फ्लॅश लावायचा
रवी सरांना पुढे ठेवा.
मंदिर आहे बघा, दिसलं का पुढं?
जायला रोड आहे ना पण.
आहे आहे. आनंद आहे. हां, किती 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 किती?
उमर पचपन की, दिल बचपन का.
आणि एक मिनिट. आणि आत्ता आपण आलेलो आहोत अ, भुलेश्वराच्या मंदिरामध्ये. आणि भुलेश्वरचा प्राचीन इतिहास असा आहे की म्हणजे हे भुलेश्वर मंदिर हे अ, पूर्वी याचं नाव मंगलगड होतं, परंतु इसवी सन तेराच्या शतकामध्ये जेव्हा यादवकालीन महाराष्ट्रात मंदिर ते मंदिरांची निर्मिती केली जात होते, त्यांचा जीर्णोद्धार केला जात होता, त्या काळाच्या मध्यास अ, या मंदिराची परत एकदा जीर्णोद्धार केला असावा असे ऐतिहासिक पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरामध्ये स्त्रीमूर्ती गणपतीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि जे सिंहगडाची जी सह्याद्रीची रांग आहे त्या सिंहगडाच्या रा रांगेमध्येच हे अ, माळशिरसच्या उत्तरच्या दिशेने आणि यवतच्या नैऋत्य दिशेने सातशे फूट उंचावरती अ, भुलेश्वराचं आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. मंदिर अतिशय प्राचीन आणि खूप सुंदर कलाकुसर आहे मंदिराची. जेव्हा आपण मंदिरामध्ये येतो तेव्हा आपल्याला मंदिर हे दोन टप्प्यांमध्ये पाहायला मिळतं. आणि हे मंदिर अ, गडावरती असल्याकारणाने आधीच या मंदिराची उंची भरपूर आहे. पूर्ण प्राचीन कलाकुसर या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हेमाडपंथी जे गण मंदिरांची जी निर्मिती केली जात होती त्यापैकीचं हे एक मंदिर आहे आणि खूप प्राचीन इतिहास या मंदिराला आपल्याला अ, लाभलेला आहे आणि खूप प्राचीन मंदिर आहे हे. आणि पुण्यापासून अगदी जवळ, पुण्यापासून साधारणपणे हे चाळीस ते अठ्ठेचाळीस किलोमीटर एवढं अंतर आहे आणि पुण्यापासून साधारणपणे तुम्ही एक ते दीड तासामध्ये या मंदिरामध्ये येऊ शकता. आणि इतर ठिकाणी फिरण्यापेक्षा अशा मंदिरांमध्ये ना आपल्या प्राचीन मंदिरांना भेटी देणं कधीही चांगलं, कारण की आपल्याला त्याचा प्राचीन इतिहास पाहायला मिळतो, प्राचीन इतिहास बघायला मिळतो, प्राचीन इतिहास अनुभवायला मिळतो. त्यामुळे अ, अशा मंदिरांच्या ठिकाणी नक्कीच भेट द्या आणि खूप छान वाटतं भुलेश्वर मंदिरामध्ये. नाही तर पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळे खूप अ, छान वातावरण पण झालं इकडे. सो नक्कीच भुलेश्वर मंदिराला येऊन भेट द्या आणि आपली संस्कृती आपणच पुढे नेली पाहिजे. हर हर महादेव. आणि आत्ता आपण आहोत भुलेश्वर मंदिराच्या आतमध्ये. आतमध्ये मंदिर हे अशा प्रकारचं आहे, खूप सुंदर अशी कलाकृती आहे आणि मंदिर अ, पाषाणामध्ये कोरलेलं आहे आणि प्रत्येक भिंतीवरती कोरीवकाम अगदी बारीक पद्धतीने केलेलं आहे.
आणि अतिशय थंड असं वाटतं इथे आणि खूप खूप छान वाटतं आणि खूप थंड आहे आतमध्ये.
बाबा, आता इटा वीट रचली आहे, आज आहे का काय?
नाही नाही, अजिबात नाही. हे कधीच यादव काळातलं मंदिर आहे ते.
दगडच आहे का नाही? पाषाण आहे का नाही? अख्खा तीच ना म्हणते, पण पाषाणच आहे ना पुरा.
हं हा, पूर्ण पाषाण. आज
आमचं देलवडीतलं खंडोबा मंदिर पण अख्खं पाषाणातच आहे.
हा का कुठं?
हा, म्हणजे देलवडी राव पिंपळगाव.
अच्छा, हां हां हां.
आता हे बघा, ह्याला आहे का कुठं हे आहे?
आणि दगड पण थंड पडतो ना, असं गरम होत नाही.
हा बघा, गार आहे.
हम्म.
आत्ता आपण हे बाहेर बघतो की अतिशय सुंदर असं मंदिराचं बाहेरील बाजू आहे आणि इथून आपण आपण जसं म्हणतो की शंकराला किंवा पिंडींना पूर्ण प्रदक्षिणा मारू नये, तसं इकडे अर्धी प्रदक्षिणा मार्ग आहे. आणि इथून इथे छोटी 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 मंदिरे आहेत सगळे. आणि इथून बाहेर गेल्याच्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडने बाहेर पडावं लागतं आणि खूपच खूपच सुंदर असं आतमधून मंदिर आहे आणि खूप थंड आहे आणि पूर्ण रेखीव असं काम आहे. जेव्हा आपण इथे येतो ना तर मंदिराची जी सुंदरता आहे ना ती खरंच डोळ्यामध्ये बसवण्यासारखी आहे. आणि इथून आता आपण बाहेर जातो, म्हणजे बाहेरच्या बाजूस निघतो आणि हे मंदिराचे मोठमोठे खांब खूप छान दिसतात. इथे नंदी आहे. या अशा खिडक्या इथे केलेल्या आहेत की जेणेकरून आतमध्ये हवा खेळती राहावी, आतमध्ये हवा येती राहावी, कारण की हे मंदिर आधीच खूप उंचावरती आणि इथून आपल्याला बाहेर पडायचं म्हणजे अर्धी प्रदक्षिणा पूर्ण होते.
बाहेर बाहेर आहे ना, बाहेर प्रदक्षिणा नसती ना महादेवाला.
पण बाहेर जायचं हाय ते मग शाळेला जायचं.
अरे इकडूनच असतं महादेवाला प्रदक्षिणा नसती.
इकडूनच असतं.
हा, महादेवाला कुठं पिंडीला कधीच प्रदक्षिणा मारत आपण. तुम्ही हे पण बघा, भीमाशंकरला अर्धच अर्धच अर्धच, पूर्ण प्रदक्षिणा नाही मारत. ते दुसरं मंदिर आहे. हा, चला खाली खाली जा ना. हो चला रवी भाऊ. अरे
हे कुठे आहे?
आतमध्ये ते दर्शन करतात, दर्शन करतात. तो पण त्यांच्यासोबत गेला वाटतंय.
चला विकी.
याव हे असं बसायला गेल्यावर निवांत असं मस्त पिंपळा झाड वगैरे मेंटेन ठेवलं प्रॉपर यांनी, मेंटेन ठेवलं. ठीक आहे, कचरा विचरा टाकू देत नाही निवांत, असं पाहिजे. आणि इकडं बरेच लोक येऊन जेवण करायचं असतं इकडं. हा, घरगुती फॅमिली.
हम्म.
आतमध्ये जायचं.
हा मग
चला की जायचं.
चला की, मी व्हिडिओ काढतो म्हणून मी थांबलो मागं.
चला.
हा
नाही नाही चला.
बघा आधी
भोले बाबा.
फ्लॅश लावायचा का?
थांबा एक मिनिट.
रवी सरांना पुढे ठेवा.
मंदिर आहे का, दिसलं का पुढं?
जायला रोड आहे ना पण.
आहे आहे.
रवी सर तुम्ही पुढे चला.
अरे बाप,
पाणी टपकतं इथं.
गुफा आहे बस. इकडं पण हो का, इकडं गुफा आहे. नका जाऊ पुढे जास्त.
बंद इकडून.
हम्म, बंद केलं त्यांनी.
हे पाणी थांबा, हे पाणी पिऊन द्या मला.
हे हो का, हे इकडं कसरत. चला आहे
थांबा ना.
आहे मी आहे.
एक मिनिट.
बम बम बोलाय.
हो इकडूनच बाहेर निघायचंय का?
पुढून आहे पण बंद केले.
मग मी आज जाऊ का?
कुठं जा की, त्यामुळे बाहेर होते, त्या दोघांना जागा नाही.
पाय पाणी हातावर पडत नाहीये.
विकी तू हात नाही गेला, भारी हात मग थंड आहे मस्त पाणी वगैरे. हा हे आहे भुलेश्वराचं मंदिर. आता इथे
आणि एकंदरीत अं, omkar kulkarni vlogs मध्ये आता एक अजून एक व्हिडिओ पडणार आहे गोलीगत मध्ये.
यस. अरे
खरंच. थांब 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 थांब.
तर तुम्हाला तुम्हाला इथं सांगू का बर का, इथं लय जणांनी अफवा
मासे मासे हो, हळूहळू मासे बघा, मासे बघा हळू.
अरे मासा केवढा आहे?
इथं लय जणांनी अफवा अशा पसरून ठेवलेल्या आहेत की इकडली गुफा डायरेक्ट जेजुरीला जाते, तर असं काही नाहीये.
हम्म.
हे पाण्याचं टाक आहे, इथं जुन्या काळात पाण्यात साठ्यासाठी वापरलं जात होतं.
पायऱ्या पण आहेत बघ खाली, पायऱ्या पण आहेत बघ खाली,
केवढे मासे रे.
ह्याच्या आत आहे का
हम्म.
पायऱ्या.
पाण्याचं टाक जरी असलं तरी ह्याच्या आत ना स्तंभ आहे.
पिल्लर.
हा पिलर आहेत. जे की आता तुम्हाला दिसणार नाही पाणी वाढलं
हा आणि आहे दिसतात की पायऱ्या वगैरे काय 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 हो, हो स्तंभ.
दिसतात ना स्तंभ, हे पायऱ्या म्हणजे खाली जायला होत.
अरे पण मासे पाहिजे केवढे ले.
हो
मासे तर आले ना.
हे काय दिसतायत की.
याच्यात दिसते का कॅमेऱ्यात?
हा हो.
आणि जेवढे फुटेज काढे ना तेवढे ग्रुपवर टाका प्लीज करू ना.
हम्म. <laughs>
तर माझ्याकडे मोबाईल चांगला नाही हो.
अरे आपण आहे ना.
तर काही खायला
काय करायचे काय काय हो काय करायचे म्हणले?
हा, हा, हा. काय करायचं सांगा, काय करायचं सांगा.
काही खायला आहे का? म्हणजे माशांना टाकू आपण काही खायला.
त्यांना टाकायला
हाय हिच्याकडे आहे बघा आसमीकडं.
ए काही आणि इकडं
वरती येतील.
काय आहे का तिथे साखर पेढा काय?
काही काही आहे का साखर पेढा?
आसमे, अय
हा.
हा
आसमे, अय आसमी, खाली ये दोन मिनिटं.
तर इथे आहे ते काय?
नमस्कार मित्रांनो.
थांबा ना हो.
हा, बोला बोला बोला.
आ, तू ती कुठे गेली या?
हे मंदिर कोणतं आहे? एक मिनिट.
bhuleshwer.
बोले नम चला.
हा, घ्या घ्या.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र सावंत. आम्ही आलेलो आहे भुलेश्वर मंदिरात.
यवत इथं.
हं?
यवतच्या इथं.
यवत येथे. आणि ही पूर्ण आमची अं, पूर्ण विराम
फिल्म प्रोडक्शन
फिल्म प्रोडक्शनची कास्टिंग आलेली पूर्ण इथं.
टीम आलेली.
आणि मी आता आम्ही नवीन एक शॉर्ट फिल्म तयार केलेली आहे, त्याचं नाव आहे मोठा भाऊ.
वेब सिरीज चालू केली हो.
अरे बाप, का मासे.
तर नमस्कार मंडळी.
हे घ्या.
ही आमची हिरोईन आहे.
ये घे ये.
ही आमच्या पूर्ण विराम प्रोडक्शनची हिरोईन आहे जी की जी की खूप कन्फ्युज आहे.
खाली जाता.
मी का कन्फ्युज असेल?
हळूहळू घसरते खाली.
काय सीन होईल हिरो हिरोईन?
सेल्फी पण काढ ना आपला आहे तर.
ऐका ना, मला दादा एक फोटो काढा ना, मी जाते हे बरोबर.
ये आता आलोय तर. हम्म, जा लवकर पळ.
अरे देवा.
असंच मी मागून पळत.
हो हो व्हिडिओ काढू.
हा, ठीक आहे. त्यांच्यानंतर बसतो.
हा, आता फोटो काढा.
तू अरे, अक्का काढला ते.
काय पेरू?
दिल ते दिल.
पेरू कसा आहे?
गोड आहे पेरू. माणसं कडू आहेत.
यो खाताना पण कन्फ्युज आहे यो.
असते मला ते, अरे तुला काय तुला बनवायचं?
एक्सप्रेशन कसे ते? आम्ही दोघं ब्लॉक काढतोय बरं का. दिसतं का आम्ही एकामेकीच्या कॅमेरामध्ये?
आती केलं का नाही सांग. अपने भाई का बर्थडे है.
हो, द्या ना पेरू.
हम्म.
तर काय आणि कसं?
हा, तू केवढा ते घेतले काय काय?
करू कसं करायचं?
हा खूप.
ते माझ्याकडून त्यांनी घेतले रडून रडून. रडत होता म्हणून मी दिला. बोला.
काय वय काय काय चाललंय?
बेचाळीस.
हा? हा? किती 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 किती?
बेचाळीस.
उमर पचपन की, दिल बचपन का.
मीठ मसाला काय?
काय
आणि निघणार ते?
मीठ मसाला काय काय हात टाकले काय करा पुन्हा कोणाच्या हातात पडले.
एक उडालं फक्त आता.
घाला.